ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी आज तुम्हाला आपलं जे नवीन मंदिर झालेलं आहे, त्याचा गाभारा तयार झालेला आहे, बाकी मंदिर खूप राहिलंय तयार करायचं, पण त्या गाभाऱ्यातील एक वैशिष्ट्य सांगणार आहे तुम्हाला, त्याचं महत्त्वही सांगणार आहे. तसे बरेच प्रकार आहे त्याच्यामध्ये. गाभाऱ्यामध्ये काय काय आपण सुविधा आहेत त्या दिसतंय तुम्हाला, साधं सिंपल वाटतं, पण त्याच्यात काय काय होतं. पण त्यातील एक प्रकार मी आज दाखवतोय की तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेट सूर्योदय त्यावेळेस बरोबर सूर्योदय झाल्या झाल्या शिवलिंगावर सूर्याचे प्रथम किरण पडतात. आता तुम्हाला विशेष वाटणार नाही की ते म्हणताना समोर सूर्य आहे, इकडे सूर्य आहे, इथं शिवलिंग असल्यानंतर सरळ असं येऊ शकतात, त्यात काय विशेष आहे? बरोबर आहे तुमचं, परंतु आपलं शिवलिंग हे जमीन 12 फूट आतमध्ये जमिनीमध्ये असं जमिनीच्या आत, तर त्यावेळेस सुद्धा सूर्यकिरण त्या याच्यावर लिंगावर पडतात, हे विशेष आहे त्याच्यात. कारण तुम्हाला सांगायचंय का, तर माझी खूप इच्छा होती की अशा पद्धतीनं प्रथम सूर्योदय झाल्या झाल्या आपल्या लिंगावर त्याचे प्रथम सूर्यकिरणाने तेच समजा अभिषेक व्हावा, अशी माझी इच्छा होती. आणि मी त्यासाठी एक कल्पना मांडत होतो की अशा पद्धतीने होईल का, परंतु वाटायचं की ते खड्ड्यात आहे आतमध्ये, मग कसं होईल का नाही, की त्या सूर्यकिरण येतील का तिथपर्यंत. पण ते ओंकारेश्वर कृपा, आणि ते मी काही इंजिनियर वगैरे नाही, मधला त्यातला टेक्निकलतला काही माहिती नाही मला, परंतु ही पूर्ण मंदिराचं जे आहे सिस्टीम, जे बांधकामाचं, ते पूर्ण माझी कल्पना आहे. हां, आणि त्या कल्पनेप्रमाणे आपल्याला ते सूर्यकिरण प्रथम शिवलिंगावर बरोबर येतील का, हे टेक्निकल आपल्याला थोडंसं त्यातलं काही कळत नाही, परंतु एक मी कल्पना मांडली आणि त्याप्रमाणे सक्सेस झालं, म्हणून मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतोय. तसे तर या गाभाऱ्यातले अजून विशेष वैशिष्ट्य वेगवेगळे आहेत, कारण एकाच वेळी 10-12 जोड्यांना अभिषेक करता येतो, ध्यान धारणा करता येते, जप केला तर एकदम युको सिस्टीम सारखं ते ॲटोमॅटिक नैसर्गिकरित्या आवाज येतो. ह्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये अजून खूप सुधारणा करायची राहिलेली अजून, परंतु सर्वप्रथम आपण सूर्यकिरण कसे येतात ते मी दाखवणार आहे. चला पाहूया तो व्हिडिओ.
तुम्हाला आता जे आपलं नवीन मंदिर आहे समजा ह्याच्या ओंकारेश्वरचं आता 2 वर्षात बांधकाम चालू केलेलं, ते मी तिकडे घेऊन जातो तुम्हाला. हे समजा समोर आहे ते. आता याचं वैशिष्ट्य काय आहे एक ह्या गाभाऱ्यातलं ते थोडक्यात सांगतो तुम्हाला. हे आता हे समोर दिसतो सूर्योदय, हां झालेला आहे, मगाशीच झाला आहे समजा, आता सूर्योदय झालेला आहे. पण याच्यात एक वैशिष्ट्य की या सूर्योदय झाल्यानंतर याच्यावर पहिलं किरण जे आहे ते शिवलिंगावर जातं. आता हे बघा, हे समोर आता आपण पाहणार आहोत शिवलिंगावर कसं जातं ते थोडक्यात. हे आता ते बाबा बाहेर आले समजा हे, तर आपल्याला आता मध्ये जाऊन तुम्हाला इथून बी कदाचित दिसेल ते तिथून, पण तरीही मी तुम्हाला दाखवतोय आता समजा की नेमकं काय वैशिष्ट्य आहे. हे समोर जे समजा आहे ना ते हे बघा, तुम्हाला दिसतंय ना आता नेमकं हे याच्यावर की सूर्य, आता मी आतमध्ये चालू हो का, याच्यावर सूर्यकिरण झालेले आहेत, दिसतंय का हे? आता हे परत तुम्हाला मला चालता येत नाही तरी काही मी स्वतःच तुम्हाला दाखवतोय याच्यावर की सूर्यकिरण प्रथम लिंगावर सूर्यकिरण पडतात इथे. आता हे समजा अलीकडे हे नंदी हां आणि ही लिंग, ओंकारेश्वरचं लिंग, तर याच्यावर आता सूर्यकिरण अशी पडलेली असतात. सकाळी सूर्योदय झाल्यापासून जवळजवळ 1-1.5 तास अजून हे असं राहणार याच्यावर. हे वैशिष्ट्य याच्या विशेष म्हणजे हो काही समजलं का? हे असे सूर्यकिरण एक प्रथम ही माझी एक इच्छा होती, माझं एक स्वप्न होतं की अशा पद्धतीनं की प्रथम लिंगावर सूर्यकिरण यावेत. तर त्या पद्धतीनं झालेलं आहे हे. ठीक आहे. अजून 1-2 म्हणजे सूर्योदय झाल्यापासून 2-2.5 तास सर्व सूर्यकिरणात राहतात ते. आता ही गाभाऱ्यात आहे तरीही तुम्हाला ठीक आहे, ठीक आहे, लिंगाचे कसं पडलेलं आहे हे वैशिष्ट्य आहे याचं. हे का समोरून बघा सूर्योदय झालेला आहे का? हे विशेष आहे याचं, हे ओंकारेश्वरचं.
तर अशा पद्धतीनं हे एक ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे की प्रथम सूर्यकिरण. आता मी तुम्हाला बाहेर घेऊन जातो आता. हे का, हे किरण कसे येले ते. हे का?